श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये असे अनेक शत्रू असतात, या शत्रूंचा त्रास हा आपल्याला नेहमीच होत असतो. आता हा शत्रू कधी आपल्या खूप जवळचा असतो तर कधी खूप दूरचा असतो, पण आपल्याला हे शत्रू ओळखायला येत नाही. कारण का? कारण ही जी लोकं असतात आपल्यासमोर खूप गोड गोड बोलत असतात, आपल्या तोंडावरती खूप छान छान बोलत असतात, पण आपल्याबद्दल आपल्या मागे जाऊन अनेक प्रकारच्या वाईट भावना त्यांच्या मनामध्ये असतात आणि वाईट कर्म ते आपल्यावरती करत असतात. यामध्ये तंत्रमंत्र असेल, करणी बाधा असेल, वाईट बाधा असेल, नकारात्मकता असतील, तर ते सर्व हे लोक जे असतात तर ते आपल्यावरती करत असतात. त्यामुळेच काही मंत्र जर आपण रोज आपल्या घरामध्ये म्हटले तर त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास तर दूर होतातच, त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची कृपासुद्धा आपल्यावरती होत असते. कारण का? आपण महादेवांना पशुपतीनाथ ह्या नावाने ओळखत असतो. पशुपतीनाथ म्हणजे प्रत्येक पशु, पक्षी, जीव, जंतू, भेद, भूत, प्रेत, पिशाच बाधा, ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या सर्वच महादेवांची सेवा करत असतात, त्यांची उपासना करत असतात आणि त्यांच्या सेवेने, त्यांच्या उपासनेने त्यांचं जे काही फळ आहे महादेव हे त्यांना देत सुद्धा असतात. बघा, आपण देवांकडे धन, संपत्ती, पैसा सर्व मागू शकतो आणि ते देतात सुद्धा देव आपल्याला, पण आपण महादेवांकडे जी कोणती इच्छा घेऊन, जी कोणती आशा घेऊन आपण त्यांच्याकडे जातो ती आशा आपली पूर्ण होते. कारण का? त्यांचं दुसरं नाव एक आहे ते म्हणजे आशुतोष. त्यामुळे जी कोणती आशा घेऊन तुम्ही त्यांच्याकडे जाल तर ती इच्छा तुमची पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर महादेवांचाच एक अतिशय प्रभावी असा मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हटले तर तुमच्या जीवनातील सर्व जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होईल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्तींचा प्रभाव तुम्हाला जाणवत आहे तर त्या सर्व नष्ट होतील. मग त्यामध्ये करणी बाधा असेल, भूत प्रेत पिशाच बाधा असेल किंवा वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल, या सर्व शक्ती नष्ट होतील आणि त्याचबरोबर जो कोणता शत्रू तुम्हाला त्रास देत आहे तर तो शत्रूसुद्धा नष्ट होईल. तर आता हा मंत्र तुम्हाला कधी म्हणायचा आहे बघा, तुम्हाला कोणत्याही महिन्यातील सोमवारपासून ह्या मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. कोणत्याही महिन्यातल्या सोमवारपासून, फक्त त्यावेळेस घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे नसावं. तर तुम्हाला हा मंत्र म्हणण्यासाठी काय करायचं आहे, सर्वात प्रथम संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला आपल्या देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. हा मंत्र म्हणण्या अगोदर आपल्या देवघरामध्ये महादेवांची पिंड असणं तितकंच गरजेचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, हा मंत्र तुमच्या देवघरासमोर बसून म्हणायचा आहे. तर एक छान तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या आसनावरती बसायचं आहे. त्यानंतर महादेवांकडे प्रार्थना करायची आहे की जो कोणता शत्रू आहे माझ्या जीवनात, जे काही वाईट शत्रू आहे तर ते सर्व नष्ट होऊ द्या आणि ज्या घरामध्ये वाईट बाधा आहे तर त्या सर्व नष्ट होऊ द्या. अशा पद्धतीचं साकडं आपल्याला महादेवांना घालायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेस कालभैरवाष्टकम आपल्या घरामध्ये म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा शिव पार्वती मंत्र आहे आणि ह्या शिव गायत्री मंत्राची तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक माळ जप करायचा आहे. तर ह्या दोन सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायच्या आहेत. एक म्हणजे कालभैरवाष्टकम आणि त्यानंतर हा शिव गायत्री मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे एक माळ. आणि हे सलग तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक्केचाळीस दिवस करायचं आहे. घरामध्ये ही जी सेवा तुम्ही चालू करणार आहात ना, ही सेवा चालू केल्यानंतर एक दिवस सुद्धा घरामध्ये या सेवेचा खंड पडता कामा नये. आता जर महिलांना मध्ये सुतक पिरियड्स आले, म्हणजे महिलांना जर मध्ये पिरियड्स आले तर घरातील करता पुरुष जो आहे तर तो सुद्धा हा मंत्र म्हणू शकतो, काही अडचण नाही. घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा पुढे कंटिन्यू करायची आहे आणि सलग एक्केचाळीस दिवस तुम्हाला ही सेवा तुमच्या घरामध्ये रुजू करायची आहे. पहिलं म्हणजे कालभैरवाष्टकम आणि त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्हाला घरामध्ये शिवगायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर महादेवांकडे प्रार्थना करायची आहे की घरातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, नकारात्मकता, वाईट शक्ती, करणी बाधा, भूत प्रेत पिशाच बाधा जी काही घरावरती झालेली असेल ते दूर करा आणि त्याचबरोबर माझं माझ्या घराचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये कल्याण करा अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. एक्केचाळीस दिवस झाल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल की घरामध्ये तुम्हाला जे काम करण्याचा कंटाळा येत होता, घरामध्ये तुम्हाला करमत नव्हतं, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत होते, घरामध्ये नकारात्मकता तुम्हाला जाणवत होती, ह्या गोष्टी सर्व बंद झालेल्या असतील. त्याचबरोबर घरामध्ये भांडणंसुद्धा कमी झालेले असेल, पतीची, मुलांची, घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली असेल आणि जो कोणता शत्रू तुमच्यावरती जळत असेल तर तो शत्रूसुद्धा तुमचा जो विकास आहे तर तो त्याला बघवत असेल, म्हणजेच तो कोणत्याही प्रकारची वाईट भावना आता त्याच्या मनामध्ये नसेल. अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे किंवा याला सेवासुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर ह्या सेवेने काय होतं म्हणजे मंत्र ज्यावेळेस आपण घरामध्ये म्हणतो तर त्यावेळेस आपली वास्तू ही शुद्ध होत असते, नकारात्मकता जिथे कुठे दडलेली असते तर ती नकारात्मकता नष्ट होत असते. त्यामुळे ही सेवा घरामध्ये रुजू करा. एक्केचाळीस दिवसाची ही सेवा तुम्ही ज्या वेळेस घरामध्ये कराल त्याचे चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.